गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जुळे सोलापूरमध्ये स्नेहदीप पब्लिक इंग्लिश मीडियम स्कूलची सुरुवात करण्यात आली.
गुढीपाडवा आणि मराठी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर स्नेहदीप पब्लिक इंग्लिश मीडियम स्कूलचा अनावरण सोहळा तीस मार्च रोजी एस के नगर, रेणुका नगरजवळ जुळे सोलापूर इथं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर तथा सोलापूर शिवसेना समन्वयक दिलीप कोल्हे यांच्या हस्ते स्नेहदीप पब्लिक स्कूल या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख शिवसेना, सचिन जगताप, शिक्षणाधिकारी माध्यमिक, स्वाती हवले, उपशिक्षणाधिकारी, मंगला कोल्हे, संस्थापिका तेजस्विनी महिला उद्योग, जयकुमार माने, नगरसेवक नागेश अण्णा ताकमोगे, नगरसेवक शिवलिंग कांबळे, नागेश मेत्रे, प्रशांत पाटील, दास शेळके, सूर्यकांत पाटील, हेमंत चौधरी, आदिनाथ भोसले, देशमुख सर, सिद्धेश्वर अण्णा पाटील, विशाल गायकवाड, दत्ता मुळे, हरीश शिंदे, चंद्रकांत पवार, संदीप पाटील, प्रिया कौशिक यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन कदम, राहुल काटे, आनंद कदम, गिरीश सावंत, दीपक गायकवाड व संस्थेचे कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले.